नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने भरली शिमला मिरची कशी करायची ती दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरली शिमला मिरची करण्यासाठी आपल्याला छोट्या आकाराच्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्यांना आपण स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर असे मधोमध काप देऊन घ्यायचे आहे. देठाचा भाग नको असेल तर तो आपण काढून टाकू शकतो, पण मी तो भाग तसाच ठेवलेला आहे. आता आपण सर्व मिरच्या कापून घेऊया. आता आपण मसाला करून घेऊ. अगदी कमी साहित्यात चविष्ट अशी भरली शिमला मिरचीची भाजी तयार होते. मसाल्यासाठी मी शेंगदाण्याचा कूट, दोन ते तीन चमचे बेसन, पाव चमचा हळद, दोन चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना जिरा पावडर घेतली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. मसाला चांगला एकजीव होण्याकरता दोन चमचे तेल घालायचे आहे. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर शिमला मिरचीत तो आपल्याला भरायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेऊ. आता कुकरमध्ये तीन चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण याची फोडणी करायची आहे. त्यानंतर आपण भरून घेतलेल्या शिमला मिरच्या त्यामध्ये घालायच्या आहे आणि त्या चांगल्या परतवून घ्यायच्या आहे. दोन मिनिटे वाफ भरण्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचे आहे. नंतर परत एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. आपला हा राहिलेला मसाला त्यामध्ये घालून चांगला परतवून घ्यायचा आहे.
नंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. आपल्याला भाजी जास्त पातळ करायची नाही, त्यामुळे एक ग्लास गरम पाणी पुरेसे होते. आणि कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर कुकर थंड झाल्यावर कुकरचे झाकण खोलून बघायचे आहे. अशी छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे. अगदी कमी साहित्यात चविष्ट अशी भाजी तयार होते. तुम्ही पण करून बघा अशा सोप्या पद्धतीने कमी साहित्यात भ-, भरली शिमला मिरचीची भाजी.